यानंतर माननीय श्री जगन्नाथरावजी बिंगेवार, संस्थापक अध्यक्ष, महर्षी मार्कंडेय बँक, नांदेड यांना विनंती करतो की आपण सुद्धा सन्मान स्वीकार करावा. मी माननीय पुंडलिक बाबाराव गुरपवार यांनी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. पुंडलिकजी.
या विभागाचे आणि मुखेड तालुक्याचे नेते, माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, आपल्या समाजाचं भूषण, आपल्या समाजाचे, महाराष्ट्राचे नेते, जालन्याचे लोकप्रिय माजी आमदार, माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय कैलास शेठजी गोरंट्याल साहेब, या मंचावर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय समाजाचे नेते जगन्नाथ दादा बिंगेवार साहेब, शिक्षक नेते नागभूषणजी दुर्गम साहेब, नंदचित बंधू, माता भगिनी, आदरणीय सुर्यकांत दासरवार सर गेली 35 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून अतिशय सुंदर उल्लेखनीय काम त्यांनी मुखेड तालुक्यात केलेलं आहे. माझा पूर्वीचा खूप जवळीक संबंध आहे, ते माझ्याजवळचे नातेवाईक पण आहेत, पण त्यांचं काम बघितल्यावर खरंच असं वाटते की दासरवार सरची फील्ड चुकून तिकडं शिक्षण क्षेत्रात गेलेली आहे. राजकारणात जर असते तर कदाचित गोजेगावकर साहेब ZP member राहिले असते, तुमच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद सभापती, अध्यक्षपदी झाले असते. असं कौशल्यवान काम आमच्या दासरवार सरांचं आहे. मी मुखेड तालुक्यामध्ये सतत फिरत असतो. मी रस्त्यावरचा आणि चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं 24 घंटे लोकांच्या सेवेमध्ये असतो. प्रत्येक गावात माझी टीम आहे, प्रत्येक गावात माझे कार्यकर्ते असल्यामुळं मी प्रत्येक गावात वेगवेगळ्या कामात, कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असतो. मी ज्या ज्या गावात गेलो, ज्या ज्या भागामध्ये दासरवारांनी सेवा दिली, त्या त्या गावामध्ये अतिशय उल्लेखनीय नाव, आदरानं नाव आमच्या दासरवार सरांचं घेतात. मग ते केवळ शाळेपुरतं मर्यादित नाही, तिथल्या विद्यार्थ्यापुरतं मर्यादित नाही, ज्या भागामध्ये ज्या गावामध्ये त्यांनी ड्युटी करत आहे त्या गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी काम केलेलं आहे. एखाद्या गावामध्ये रस्ता नाही, त्या भागामध्ये नालीची अडचण आहे, तर ती नालीची आणि रस्त्याची अडचण तिथल्या सरपंचाला घेऊन संबंधित अधिकाऱ्याकडे, आमदाराकडे, खासदाराकडे पाठपुरावा करून त्यांनी तिथले विकास कामं केलेले आहेत. अनेक लोकांच्या सुखामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये तन मन धनाने अनेक लोकांना त्यांनी आरोग्य सेवा दिलेली आहे. असे भरपूर उदाहरण आहेत, पण तेवढा वेळ या ठिकाणी नाही आहे, कारण का गोरंट्याल साहेबाला मुखेडचा कार्यक्रम करून पुन्हा जालन्याचा कार्यक्रम करत आहे, त्यामुळे मी जास्तीचा वेळ घेणार नाही. परंतु चांगल्या माणसाचं, प्रामाणिक माणसाचं, सेवा करणाऱ्या माणसाचं कौतुक होणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मग कुठल्याही भागातलं काम असो, कसलंही काम असो, दासरवार सरांनी वैयक्तिक काम समजून, माझ्या कुटुंबातली काम समजून, अडचण असेल, कोणाचं दुःख असेल तिथं त्या ठिकाणी हिरिरीनं भाग घेऊन तन मन धनाने कुठे काही आर्थिकची अडचण असेल बिलकुल तिळाचा विचार न करता आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे त्या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे. म्हणून अशा अतिशय कौशल्यवान, बुद्धिवान, कार्यक्षम शिक्षकाला मी प्रणाम करतो. आम्ही राजकीय आणि सत्ताधारी असल्यामुळं माझ्या वतीनं आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचं मी धन्यवाद देतो. सर, तुम्ही जे कार्य केलेलं आहे खरोखर शासनाला, आम्हा सर्वांना अभिमान राहणार आहे. मी ज्या ज्या भागात फिरत असताना प्रत्येक गावचे लोक म्हणतात, सर अण्णा तुमचे पाहुणे इथं दासरवार सर आहेत आणि दासरवार सरांच्या मदतीने दासरवारच्या सहकार्यामध्ये हा रोड झाला आहे. मी म्हणलो बाबा शाळा त्यांची आहे, शिक्षक आहेत, ते तिथल्या भागाचे अधिकारी आहेत, पण रस्त्यामध्ये पण आहेत का? तर त्यांनी म्हणले अण्णा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा असा शिक्षक आम्ही पहिल्यांदा बघितलेला आहे. म्हणून तुमचं मन भरून अतिशय अंतःकरणातून, हृदयातून तुमचं कौतुक करतो आणि पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जास्तीचं बोलणार नाही, पण एक विनंती करणार आहे, तुम्ही एवढी सेवा केलेला आहात, एवढं काम केलेलं आहे, यापुढे आता तुमचे पहिला पडाव तुमच्या जीवनातला संपलेला आहे, आता दुसरा पडाव झालेला आहे. तुम्ही सेवानिवृत्त होऊ शकत नाही. जो कार्यक्षम अधिकारी, कार्यक्षम शिक्षक असतो, जो कार्यक्षम कार्यकर्ता असतो, तो शेवटच्या क्षणापर्यंत, आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तो सेवापूर्ती होऊ शकत नाही, सेवावर्ती होऊ शकतो. आता एक क्षेत्र तुमचं संपलेलं आहे, दुसऱ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आता आणि भरपूर काम करायचं आहे. आणि माझी विनंती आहे, देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांनी भारत देश विकसित करण्याचा विडा घेऊन 10-11 वर्षापासून या देशाची प्रामाणिकपणे 18 तास कुठलेही म्हणजे आळस न करता, न थकता, न थांबता किंवा कुठलाही वेळ न लावता या देशाची सेवा करत आहे. देश पुढे चाललेला आहे आणि देशाच्या पंतप्रधानाला तुमच्यासारख्या कुशल नेतृत्वाची गरज आहे. भविष्य काळामध्ये भारत देशाला नंबर 1 या जगाचा बनवायचा असेल ते सगळे आपल्यासारखे कार्यकर्ते, आपल्यासारखे कुशल बुद्धिजीव आणि होतकरू काम करणे नेते कार्यकर्ते सगळे मोदीच्या पाठीमागे राहणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून या आशीर्वाद माझी विनंती राहील, भविष्य काळामध्ये आपण जे बी काही कामाचा विडा उचलणार आहात, ते सामाजिक असेल, राजकीय असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातलं काम असेल, त्याबरोबर या देशाला बलशाली बनण्यासाठी, मोदीचे हात बळकट करण्यासाठी, मोदीला एक आधार म्हणून भारतीय जनता पक्षाचा ध्वज खांद्यावर घेऊन या देशाला पुढे नेण्यासाठी मोदीला सहकार्य करावं असं या ठिकाणी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो. जर आपण जे या ठिकाणी उल्लेखनीय काम केलं खरोखरच अतुलनीय आहे. अगदी पुन्हा एकदा हृदयातून तुमचे मनपूर्वक आभार मानतो, कौतुक करतो, धन्यवाद देतो. आणि मी खूप लहान आहे पण चळवळीतला कार्यकर्ता आहे. या ठिकाणी मी विनंती तशी करू नये, परंतु माझे नेते, समाजाचे नेते कैलास गोरंट्याल हे माजी आमदार आहेत, जालन्यामध्ये खूप त्यांचं नाव मोठं आहे. मी अधूनमधून तिथं जात असतो. रावसाहेबजी दानवे साहेब हे माझे वैयक्तिक जवळचे मित्र आहेत. मी भोकरदनला जालन्याला जात असताना थोडा वेळ जालन्याला थांबतो, कधी कधी कैलास शेठकडे मी येतो. मी ज्या ज्या भागात गेलो, ज्या ज्या जालन्यामध्ये आमच्या मुख्यचे 70-80 कर्मचारी आहेत, आमदार साहेब, त्यांच्याकडे मी चहाला गेलो असता ते बोलवतात, अण्णा कधी येऊ लागले चहाला या, मग मी जातो चहाला. तर त्यावेळेस त्या भागातला आमचा कर्मचारी असेल, जालन्यातला असेल किंवा आपले कोणी पाहुणे असतील, प्रत्येक जण असं म्हणते की बाबा कैलास शेठ चांगला माणूस आहे, इमानदार माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, अर्ध्या रात्री जर गेलं तर दरवाजा काढून सेवा देणारा आमदार आहे. असा आमदार होणे नाही, परंतु माणसाच्या जीवनात चढ उतार असतात, असे काही दिवस माणसाला लागतात, म्हणून थोडंसं हे झालं असेल, परंतु पुढच्या वेळा देखील तुम्ही त्या भागाचे आमदार होणार आहात. प्रत्येकाच्या मनामध्ये बाबा कैलास शेठ अतिशय आदर्श माणूस, चांगला माणूस म्हणून आहे, म्हणून कैलास शेठ आमची शुभेच्छा आहेत. आम्ही अगदी अंतकरणातून तुमच्या पाठीशी आहोत आणि आम्ही मरेपर्यंत राहणार आहोत. तर माझी विनंती आहे की बाबा देश फार विकासाच्या दृष्टीनं पुढे चाललेला आहे, देशामध्ये मोदीची लाट आहे आणि ते पुढे राहणार आहे. म्हणून आपण एक विचार करावा की बाबा आज प्रभाग कुठल्या भागाने चाललेला आहे, कोणाच्या मागे हा देश चाललेला आहे. म्हणून आपण जर थोडासा विचार केला तर खरोखरच तुमचा निश्चितपणे त्या ठिकाणी भलं होईल आणि आम्ही तुमच्या पाठीशी सदैव राहू. आता याचा विचार व्हावा अशी या ठिकाणी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी नम्रपणे विनंती करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी दासवासरांना शुभेच्छा देतो, सर्वांना शुभेच्छा देतो. समाजातला प्रत्येक माणूस.